राम राम मंडळी, गाजर महाग व्हायच्या आधीगर गाजराचा हलवा बनवला पाहिजे बघा. गाजर किसाया ना कारभारी होतं ना पिंट्या, आणि चिंगी होती मात्र चिंगी मुलगाची कामचुकार. मग म्या बी गाजर पाण्यामध्ये खळा खळा धुवून समद्या गाजरासनी वरण वरण सोलवटून घेतलं. मग गाजर मधनं कापून त्यामधनी सरडी काढली. आमचं मामाजी म्हणत्यात सरडीनं पोटात दुखतं, म्हणून म्या गाजराची सरडी काढून त्याचं बारकं बारकं तुकडं करून घेतलं. मग कुकरमध्ये उलीसं तूप ओतून बदामाचं तुकडं भाजून घेतलं. तुम्हासनी बदाम घालायचं नसलं तर तुमच्या आवडीचं काय बी घाला. त्याच कुकरमध्ये गाजराचं तुकडं, पेलाभर साखर आणि अर्धा ग्लास पाणी घालून कुकरला 2-3 शिट्ट्या मारायला लावल्या बघा. ज्यानं पावभाजीचा रेंदा करतात नव त्यानंच गाजराचा बी रेंदा करून घ्यायचा. हे बघा, बाजारामध्ये दुधाचा खवा एकदम चांगला मिळेल हे काय सांगता येत नाही. त्या पाय हलव्यामध्ये साईसकट आटवल्याला वाटीभर दूध घालायचं आणि मग पळीभर तूप, चिमटभर मीठ, एलदोड्याची पावडर आणि भाजलेलं बदामाचं तुकडं घालून हलवा घट होईस्तोवर परतून घ्यायचा. मग वरण वरण बदामाचं तुकडं घालून गरम गरम हलवा खा, नाहीतर गार करून खा. आणि आमच्या कारभाऱ्यावानी दुधावर हलवा खाया आवडत असेल तर तसा खा, मातूर ठेंग्याचं बटन दाबा इसरू नका.